नमस्कार, तर मी आज तुम्हाला उपवासाच्या मोठ्या लाल भोपळ्याची भाजी बनवून दाखवणार आहे उपवासासाठी दशमीत नवरात्री स्पेशल. तर बघा, मी असे याचे काप करून घेतलेले आहेत बटाट्यासारखे आणि त्यासाठी लागणारं साहित्य भोपळा, शेंगदाण्याचा कूट आणि लाल मिरची पावडर आणि मीठ एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. तर ही भाजी खूप छान होते आणि पूर्णपणे बटाट्यासारखी लागते आणि खूप हेल्दी पण असतो हा भोपळा खाण्यासाठी. तर मी इकडं पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाले तर आता त्याच्यामध्ये मी भोपळा घालणार आहे. तर भोपळा आता हा तेलामध्येच मिक्स करायचा. ज्यांच्याकडं उपवासाला जिरे चालतात त्यांनी उपवासासाठी जिरे पण घातले तरी चालतात फोडणीला. आणि याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर आणि मीठ घालून हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. आपल्या चवीनुसार लाल चटणी टाकायची. ज्याला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त, कारण थोडंसं नॉर्मल जास्त तिखट केलं तर चांगलं लागती चव. म्हणजे हा भोपळा थोडासा गोडसर लागतो, त्याच्यामुळं थोडीशी चटणी मिरची पावडर जास्त घालायची आणि एक वाफ काढून घ्यायची त्याच्यासाठी. आणि हा शेंगदाण्याचा कूट नंतर घालायचा. शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसरच ठेवायचा, म्हणजे चव चांगली लागते. एकदम बारीक केल्यावर म्हणजे तो टाकल्यासारखा आणि एकदम गोड लागते भाजी, त्याच्यामुळं नॉर्मल थोडासा जाडसरच ठेवायचा. तर चांगली वाफ येऊ द्यायची ह्याला आणि भाजी पटकन शिजते. ह्याला काय अशी जास्त वेळ गरज लागत नाही शिजवत बसण्याची. बटाट्याच्या भाजीपेक्षाही पटकन शिजते. ह्या भोपळ्याचे उपवासासाठी खूप छान फायदे आहेत आणि ज्यांना नऊ दिवसाचा नवरत्न नवरत्नाचा उपवास असतो त्यांच्यासाठी तर हा खूप छान ऑप्शन आहे. आणि याच्यामध्ये आता मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाण्याचा कूट कमी जास्त करू शकता आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ज्या मोठ्या फोडी झालेल्या आहेत माझ्याकडून ते मी पळीने थोड्याशा बारीक करून घेते, म्हणजे सगळ्या एकसारख्या शिजतील. आणि भा थोडासा हा गो वलसर असतो त्याच्यामुळं.